Hi guys, welcome to Priyanka's Art and Craft. आजच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडव्यासाठी स्पेशल अशी ही एडी स्टोन बॉलची तर नथ, परंतु फॅन्सी असून ही ट्रॅडिशनल लुक देणारी अशी सुंदर नथ कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तेव्हा तुम्हाला समजेल की ही नथ कशी बनली. ही नथ बनवण्यासाठी सुरुवातीला आपण 18 गेजची वायर घेतलेली आहे आणि त्याला प्लायरच्या साहाय्याने गोल लूप इथे करून घेणार आहोत. तर सुरुवातीचं जे लूप आहे ते आपल्याला मराठीतील एक अंकासारखं इथे बनवून घ्यायचं आहे. तर ते फार मोठं न बनवता अगदी तिथल्या तिथं वायर प्रेस करून आपल्याला बनवायचं आहे. त्यानंतर ते बनवलेले जे लूप आहे ते पाठीमागच्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे लूप आहे ते डिझाईनच्या आतील बाजूला आपले जाईल. आता आपले लूप इथे रेडी झालेले आहे. त्यानंतर 0.3 mmची वायर आपण इथे घेतलेली आहे. ही वायर जी आहे ती जवळपास अर्धा मीटर एवढी घेतलेली आहे. त्यानंतर 4 mm साईजचे स्टोन बॉल आपण इथे घेणार आहोत आणि त्यानंतर एक स्टोन बॉल ओल्याच्या नंतर 1 mm साईजचा एक गोल्डन बीड आपण इथे ओवून घेतलेला आहे. त्यानंतर या बीडला बाजूला सरकावून स्टोन बॉलमधून वायर ही पाठीमागच्या बाजूने पास करून घेतलेली आहे. सेम याच पद्धतीने दुसरा स्टोन बॉल पण आपण इथे ॲड करत आहोत. तर सेम याच मेथडने आपल्याला सर्कल आकारामध्ये जेवढे स्टोन बॉल लागणार आहेत तेवढे इथे आपण ॲड करून घेणार आहोत. तर बाजूला थोडीशी वायर आपल्याला बांधण्यासाठी थोडी सोडून त्यानंतर आपण हे स्टोन इथे ॲड करत गेलेलो आहोत. इथे आपण तिसरा स्टोन बॉल ओवून घेतलेला आहे, त्यावरती सुद्धा आपण गोल्डन बीड्स इथे अटॅच करून घेतलेला आहे. हे सर्व स्टोन बॉल एकाच्या शेजारी एक आले पाहिजेत, शिवाय मध्ये त्यांच्या वायरचा गॅप न राहता अगदी जवळजवळ आपण हे अरेंज करून घेतलेले आहे. ते 6 स्टोन बॉलचा आपण एक सर्कल इथे बनवून घेतलेला आहे आणि त्याला पीळ देऊन घेतलेला आहे. तर इथे आपण गोल आकाराचा वरचा भाग बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपण हा इथे गोल आकार याला देऊन घेतलेला आहे. त्यानंतर 0.5 mm साईजचे गोल्डन बीड्स आपण वायरमध्ये ओवून घेणार आहोत. तर ह्या गोल्डन बीड्सला आपण या स्टोन बॉलच्या वरील बाजूला अरेंज करणार आहोत. तर त्या अकॉर्डिंग आपण याला गोल्डन बीड्स इथे ओवून घेणार आहोत. तर तुम्हाला इथे मोठ्या साईजची नथ हवी असेल तर तुम्ही स्टोन बॉल जादा पण ॲड करू शकता. तर इथे गोलच्या साईजने जेवढे लागतात तेवढे स्टोन बॉल ठेवून त्याचा आपण असा पीळ देऊन सर्कल इथे रेडी करून घेणार आहोत. एक्स्ट्राचे जे गोल्डन बीड्स आहेत ते आपण काढून घेतलेले आहेत. त्यानंतर हा जो गोल्डन बीड्सचा लूप आहे तो बाजूला सरकवून घेतलेला आहे आणि जे आपले आपण अगोदर ओवलेले स्टोन बॉल आहेत त्याच्यावरती आपण वायर रॅपिंग करून घेतलेले आहे. असे वायर रॅपिंग केल्यामुळे हे जे स्टोन बॉल आहेत ते अगदी हलत नाहीत आणि याची व्यवस्थित अशी शेप इथे मेंटेन होतो. तसेच मध्यभागीचा जो सर्कल आपण बनवलेला होता त्यालासुद्धा पीळ देऊन घट्ट अरेंज करून घेतलेला आहे. त्यानंतर याच्या मध्यभागी लावण्यासाठी आपण 3 mm साईजचा एक रेड कलरचा स्टोन इथे ओवून घेणार आहोत आणि हा जो स्टोन आहे तो आपण मध्यभागी बरोबर याच्या अरेंज करून घेतलेला आहे. त्यानंतर वायर जी आहे ती खालील बाजूला अरेंज करून झाल्यानंतर तीच वायर आपण वरच्या बाजूला परत एकदा ओवून घेतलेली आहे आणि गोल्डन बीड्सचे जे आपण गोल लूप बनवलेले आहे ते आणि खालील बाजूला आपण जे स्टोन बॉलचे लूप बनवलेले आहे त्याला अशा पद्धतीने वायरच्या मदतीने आपण बांधून घेणार आहोत. जसे आपण सुईदोऱ्याच्या साहाय्याने एखादा कपडा शिवतो तसंच इथे आपल्याला हे सर्व शिवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे आपण लावलेले वरचे बीड्स आहेत ते हलणार नाहीत. शिवाय त्याचा आकारसुद्धा मेंटेन राहायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला प्रत्येक स्टोन बॉलच्या मधून जो गॅप आहे त्याच्यामधून अशा पद्धतीने वायर जी आहे ती पास करून हे सर्व बांधून घ्यायचे आहे. वायर जर अशा पद्धतीने तुमची ओवली जात नसेल तर वायर जी आहे ती थोडीशी वेडीवाकडी झालेली असल्यास ती ओवली जाणार नाही, त्यामुळे ती नखाच्या साहाय्याने सरळ करून घ्यायची आहे. तर इथे आपला हा सर्कल आकार रेडी झालेला आहे आणि हा सर्कल जो पॅच आपण बनवलेला आहे त्याच्यातील जो छोटा वायर आहे त्याच्याने हा पॅच वरील बाजूला आपण जोडून घेतलेला आहे. त्यानंतर कटरच्या साहाय्याने ही वरच्या बाजूची वायर जी आहे ती आपण कट करून घेतलेली आहे. त्यानंतर परत एकदा खालील मोठी वायरसुद्धा वरच्या बाजूला आपण बांधून घेतलेली आहे. तसेच ती जी वायर आहे मोठी ती आपण परत एकदा या सर्कलमधून पास करून घेतलेली आहे आणि ह्याला आपण बेस वायरला जोडून घेणार आहोत. तर इथे आपल्याला 2 ते 3 वेळा अशा पद्धतीने बांधून घेणे गरजेचे आहे, कारण हा जो पॅच आहे तो आपण व्यवस्थित बांधला नाही तर तो बेस वायरवरती हलणार आहे. त्याच्यामुळे याला घट्ट अटॅच करणं गरजेचं आहे. तर आपल्याला आकार व्यवस्थित मेंटेन करत करत गोल्डन बीड्स व हा जो सर्कल आपण बनवलेला आहे तो एकत्र बांधून घ्यायचा आहे. शिवाय त्याला आपल्याला बेस वायरलासुद्धा घट्ट अटॅच करून घ्यायचे आहे. हा पॅच जोडून झाल्यानंतर आपण 3 स्टोन बॉल इथे वायरमध्ये ओवून घेतलेले आहेत आणि त्याचा सर्कल बनवून त्याला पीळ देऊन त्याचे लूप बनवून घेणार आहोत. वरच्या बाजूला 2 आणि खालील बाजूला 1 अशा पद्धतीने अरेंज होतील असे आपण हे स्टोन बॉल इथे जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये लावण्यासाठी आपण 2 mm साईजचा ग्रीन कलरचा स्टोन इथे ओवून घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा आपण घट्ट बांधून घेणार आहोत. तर हा जो स्टोन आहे तो हलू शकतो, त्याच्यामुळे याच्यामधून जी खाच आहे त्याच्यामधून आपल्याला वायर जी आहे ती ओवून घ्यायची आहे 2 वेळेला आणि नंतर तो बेसला घट्ट गुंडाळून वायर घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण हा स्टोन बॉल इथे 3चा बंच अरेंज करून घेतलेला आहे. त्यावरती ग्रीन स्टोन देखील अरेंज करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर खालील बाजूला लावण्यासाठी आपण बॉल पिनचे 2 तुकडे करून त्यामध्ये 2 mm साईजचा मोती ओवून घेतलेला आहे आणि त्याचे प्लायरच्या सहाय्याने सुंदर असे छोटे छोटे लॉरियल्स इथे बनवून घेतलेले आहेत. हे जे लॉरियल्स आहेत ते रेडीमेड पण मिळतात, परंतु त्याचे मोती चांगल्या क्वालिटीचे नसतात, त्याच्यामुळे आपण नेहमीच हे लॉरियल असे स्वतःचे स्वतः बॉलपिनचा यूज करून बनवायचे असतात. तर इथे बघा मी काही लॉरियल्स इथे ओवून घेतलेले आहेत. जवळपास 5 ते 6 लॉरियल्स मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. बेस वायरमध्ये ओवून घेतल्यानंतर वरील बाजूला परत एकदा आपल्याला रॅपिंगची जी वायर आहे त्याच्यावरती 2-3 वेळा गुंडाळून घट्ट बांधून घ्यायची आहे. त्यानंतर बेस वायरमध्ये परत आपण एक स्टोन बॉल इथे ओवून घेणार आहोत. आपली जी वायर आहे ती जर सरळ नसेल तर त्यामधून स्टोन बॉल हा ओवला जाणार नाही, त्यामुळे ती वायर सुरुवातीला सरळ करून घेऊन मग नंतर त्यामध्ये स्टोन बॉल ओवून घ्यायचा आहे. या स्टोन बॉलच्या वरून वायर घेऊन परत आपल्याला बेसला इथे घट्ट गुंडाळून घ्यायचे आहे. हे सर्व बांधताना मध्ये गॅप न राहता अगदी घट्ट वायरच्या सहाय्याने आपण सर्व इथे बांधून घेणार आहोत. त्यानंतर परत एकदा या स्टोन बॉलच्या खालील बाजूला आपण काही लॉरियल्स इथे ओवून घेणार आहोत. 6 ते 7 लॉरियल्स इथे सुद्धा आपण ओवून घेणार आहोत. तुम्हाला ही जी नथ आहे ती जेवढ्या लांबीची किंवा जेवढी मोठी हवी आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही लॉरियलची संख्या कमी जास्त पण इथे करू शकता. तसेच स्टोन बॉलच्या ऐवजी तुम्ही इथे क्रिस्टल पण मध्यभागी लावून घेऊ शकता. इथे 5 लॉरियल्स इथे ओवून घेतल्यानंतर त्यावरती आपण वायर जी आहे ती परत एकदा गुंडाळून घेतलेली आहे. तसेच तीच वायर आपण बेस वायरला सुद्धा गुंडाळून घेतलेली आहे. इथे आपली नथ ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहे. खालील बाजूला आपण याच्यामध्ये एक झुमकासुद्धा इथे अटॅच करून घेणार आहोत. तर हा जो मोत्यांचा झुमका आहे तो आपल्याला बेस वायरमधून न ओवता रॅपिंगच्या वायरमधून ओवायचा आहे, जेणेकरून हा व्यवस्थित खालच्या बाजूला असा लोंबकळता राहील. त्याच्यामुळे आपण याला रॅपिंगच्या वायरमध्ये ओवलेला आहे आणि परत एकदा ही वायर जी आहे ती बेसला आपण घट्ट गुंडाळून घेतलेली आहे. तर हा झुमका आपला खालील बाजूला अशा पद्धतीने व्यवस्थित घट्ट अटॅच झालेला आहे. त्याच्यानंतर परत एकदा आपण 2 mm साईजचा गोल्डन बीड यामध्ये ओवून घेतलेला आहे. बेस वायरमध्ये गोल्डन बीड ओवल्यानंतर त्या गोल्डन बीडच्या वरून वायर घेऊन ती बेसला आपण इथे घट्ट गुंडाळून घेणार आहोत. तिथे बघा आपली सुंदर अशी ही महाराष्ट्रीयन स्टाईल परंतु फॅन्सी आणि ट्रेंडी नथ रेडी झालेली आहे. राहिलेली वायर आपण यू शेपमध्ये फोल्ड करून त्यानंतर वरच्या बाजूला थोडासा कर्व देऊन अगोदरचे जे लूप आहे त्याच्यावरती आपण एक दुसरे लूप इथे करून घेणार आहोत. तर जेवढी वायर आपल्याला लूप बनवण्यासाठी रिक्वायर आहे तेवढी ठेवून बाकीच्या वायर आपण इथे कट करून घेणार आहोत आणि या वायरचे बाहेरील बाजूस राऊंड करून एक गोल लूप आपण इथे बनवून घेणार आहोत. तर हे जे लूप आहे ते अगोदरच्या लूपवरती अगदी घट्ट अटॅच झाले पाहिजे, याच पद्धतीने आपल्याला हे बनवायचे आहे. तर इथे बघा वरील बाजूला त्याला मी थोडासा बेंड पण देऊन घेतलेला आहे. इथं आपण रॅपिंग झाल्यानंतर एक्स्ट्राची जी वायर आहे ती कट करून घेतलेली आहे. आपली सुंदर अशी नथ इथे रेडी झालेली आहे. तुम्हाला ही नथ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीचे ज्वेलरी मेकिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. Thank you.